गुजरातच्या अहमदाबादमधील मेघानी परिसरात काल दुपारी म्हणजेच बारा जूनला एअर इंडियाचे विमान कोसळून भीषण अपघात झाला. त्यावेळी विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. अहमदाबाद एअरपोर्टवरून टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही क्षणातच हे विमान मेघानी परिसरातील नागरी वस्तीतील इमारतीवर कोसळले. त्यामुळे मोठी जीवितहानी झाली असून अक्षरशः हाहाकार उडाला. विमानामध्ये भारतीय प्रवाशांसह ब्रिटन, पोर्तुगीज आणि कॅनडाच्या नागरिकांचाही समावेश होता. तसेच या इमारतीला धडकून हे विमान कोसळले, त्यामुळे बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहातील अनेक विद्यार्थ्यांनाही जीव गमवावा लागला. विमानातील प्रवासी आणि वसतिगृहातील काही विद्यार्थी अशा एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या दुर्दैवी घटनेमुळे देशभरातून नव्हे तर जगभरातून शोक व्यक्त होते. दरम्यान याच दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रातील डोंबिवली येथील एका तरुणीचाही मृत्यू झाल्याचे समोर येत आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेत डोंबिवलीकर असलेल्या सत्तावीस वर्षीय रोशनी सोनघरेने जीव गमावला. ती एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानात Flight Crew म्हणून कार्यरत होती. मात्र कालच्या भीषण अपघातामध्ये तिने अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार Roshni Songhare ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नवउमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भावासोबत राहत होती. तिचे वडील राजेंद्र, आई राजश्री आणि भाऊ विघ्नेश हे एकत्रच राहत होते. मुंबई ग्रँड परिसरात राहणारे हे कुटुंब दोन वर्षापूर्वीच डोंबिवलीत स्थायिक झालं होतं. रोशनी हिचा भाऊ विघ्नेश हा एका खासगी शिपिंग कंपनीमध्ये काम करतो, तर आई वडील हे घरीच असतात. रोशनीचे शिक्षण मुंबईत झाले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजेंद्र सोनघरे व त्यांची पत्नी राजश्री यांनी आपल्या दोन्ही मुलांना शिकवलं. रोशनीला लहानपणापासूनच एअर क्रू बनायचं होतं. जिद्द आणि मेहनत करत तिने तिचे स्वप्न पूर्ण केलं. काल आई वडिलांचा निरोप घेऊन ती अहमदाबादला गेली व अहमदाबादच्या फ्लाईटने लंडनच्या दिशेने निघाली असतानाच या विमानाचा अपघात झाला आणि रोशनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे कालची रोशनीची भेट ही अखेरची ठरली. डोंबिवलीकर लेकीचा विमान अपघातात जीव गेल्याने हळहळ व्यक्त होत असून तिच्या कुटुंबियांच्या शोकाला आता पारावार नाहीये. सध्या तिच्या घराजवळ आणि तिच्या नातेवाईक आणि डोंबिवलीकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली.